सबजेल चौक परिसरात असलेल्या गरीब शहाण मेहबूब शाह दर्ग्यात पहाटेच्या वेळी घुसून दर्ग्यातील दानपेटी चोरून नेण्याचा प्रयत्न करणाऱ्या एकाला शेजारीच राहणारे दर्ग्याचे ट्रस्टी आणि काही नागरिकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. ते दोघेजण पसार झाले. याबाबत दर्ग्याचे ट्रस्टी अय्यूब बाबूभाई शेख, वय 57, राहणार सबजेल चौक, जुना बाजार, अहमदनगर यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. सोमवारी 25 मार्चला पहाटे 2:15च्या सुमारास सदर घटना घडली. यावेळी दर्ग्याचे ट्रस्टी अय्यूब बाबूभाई शेख, अरबाज अनवर सय्यद, बंटी राजू शेख, आदिल अर्शद खान यांना तीन इसम हे दर्ग्यात असलेली दानपेटी चोरत असल्याचे दिसल्याने त्या चोरांना पकडण्यासाठी ते दर्ग्यात गेले असता दोन जण तेथे पळून गेले, पण एकाला पकडण्यात आले. त्यानंतर पोलिसांना बोलावून त्या चोरट्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. या फिर्यादीवरून पोलिसांनी पकडलेला चोरटा आणि त्याच्या दोन अनोळखी साथीदारांविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 379, 511, 34 प्रमाणे गुन्हा दाखल केला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.